भारतामध्ये प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी खाद्यसंस्कृती ही अगदी प्रसिद्ध आहे. जसं पंजाबला गेला तर तिथे सरसो का साग आणि मक्याची रोटी, साऊथला गेला तर इडली, डोसा, सांबारवडा. तसं जर महाराष्ट्रात जर तुम्ही आले आणि महाराष्ट्रामध्ये जर नागपूरला स्पेशल आले तर नागपूरला सावजी भाजी अगदी प्रसिद्ध आहे. म्हणजे नागपूर म्हटलं की सावजी भाजी आलीच. आणि सावजी भाज्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. सावजीमध्ये नॉनव्हेज भाज्यांना तर कोणी हातच पकडू शकत नाही. आणि व्हेजमधली जर सावजी फेमस जर आपण बघितलं तर ती आहे dal kanda. तर आज आपण अगदी त्यांच्या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत dal kanda कसा तयार करायचा ते बघणार आहोत. सावजी भाजीची एक स्पेशालिटी तुम्हालाही सांगते की सावजी भाजी जेव्हा तयार होते तेव्हा वरती असं अगदी तवंग दिसला पाहिजे तेलाचा, म्हणजे अशी तर्री वरती दिसली पाहिजे. तेल जिथे आहे समजायचं की अगदी ही सावजी अगदी झणझणीत भाजी आहे. तर आज आपण अगदी मस्त चमचमीत सावजी स्पेशल dal kanda कसा तयार करायचा ते बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Monali recipe and लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी मोनालीज रेसिपी अँड लाईफस्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. dal kanda तयार करण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे चण्याची डाळ. तर चण्याची डाळ इथे मी 1 वाटी घेतलेली आहे. चण्याची डाळ आता आपण एका बाउलमध्ये घालूया आणि बाउलमध्ये घातल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा धुवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी डाळ ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे काय होईल की डाळ थोडी फुलून येईल आणि डाळ शिजायला कमी वेळ लागेल. तर इथे आपण आता 10 ते 15 मिनटं डाळ भिजत ठेवू पाण्यामध्ये. तोपर्यंत आपण दुसरं जे साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे आपण कांदा घेतलेला आहे, कारण dal kanda तयार करताना यामध्ये दोनच महत्त्वाचे साहित्य आहेत, एक तर चण्याची डाळ आणि दुसरं जे साहित्य आहे ते म्हणजे कांदा. तर इथे मी 4 ते 5 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे व्यवस्थित चिरून घ्यायचे, खूप बारीक पण नाही आणि खूप मोठे पण नाही, तर मीडियम साईजमध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल त्या पद्धतीने कांदे व्यवस्थित चिरून घ्यायचे. एकसारखे चिरायचे म्हणजे एकसारखा कांदा जो आहे तो फोडणीमध्ये व्यवस्थित परतला जातो. तर इथे तुम्ही बघू शकाल कांदा आपण व्यवस्थित चिरून घेतला एकसारखा आणि जी आपण डाळ भिजत घातली होती ती डाळसुद्धा आपली फुलून आलेली आहे वरती. बरेच जण काय करतात की ही जी डाळ आहे हे कुकरमधनं 1 ते 2 शिट्या काढतात आणि त्यानंतर भाजीला फोडणी घालतात. पण आजची जी रेसिपी आहे ही स्पेशल मी सावजी जी आहे त्यांच्याकडनं विचारून तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा ही भाजी करून बघा, अगदी परफेक्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे जे डाळीतलं पाणी होतं ते पाणी मी काढून घेतलं आहे. तर इथे आता आपली तयारी झालेली आहे फोडणीची. आता आपण फोडणी घालूया भाजीला. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. ही भाजी तयार करताना थोडं यामध्ये तेलाचं जे प्रमाण असतं थोडं जास्त घालायचं असतं. तर इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे भाजीच्या चमच्यानी. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालायचं. जिरं, मोहरी आणि हिंग तेलामध्ये व्यवस्थित तडतडलं की फोडणी अगदी खमंग अशी बसते. आणि हिंग अवश्य घाला, कारण चण्याची डाळ आहे, चण्याची डाळ पचायला थोडी जड असते, तर हिंग बॅलन्स करेल.
जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर थोडा कांदा घालायचा. इथे आपण पूर्ण कांदा वापरलेला नाही आणि का वापरायचा नाही ते त्याचंच मी समोर सांगेल. तर इथे कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यानंतर 2 चमचे म्हणजे लहान चमच्यानी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची. पेस्ट आणि जो कांदा आहे ह्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा थोडा सोनेरी झाला की त्यानंतर आपण जो उरलेला कांदा ठेवलेला होता तो कांदा घालायचा. डाळ कांदा करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कांद्याचं टेक्स्चर आहे ते अगदी जसंच्या तसं राहिलं पाहिजे, पण त्यातला जो उग्रपणा आहे किंवा त्यातली जी स्मेल असते ती निघाली पाहिजे. तर डाळ कांदा तयार करताना ही खूप महत्त्वाची स्टेप असते, कांदा व्यवस्थित परतला गेला पाहिजे. आणि इथे कांदा आपला परतून होतो आहे तोपर्यंत जी सावजी एक ट्रिक वापरतात डाळ कांदा तयार करताना, ती ट्रिक मी तुम्हाला सांगते आज. तर एक दुसरी कढई ठेवली आहे मी इथे दुसऱ्या गॅसवर. त्यानंतर थोडं यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की आपण जी चण्याची डाळ भिजत घातलेली होती ती डाळ यामध्ये घालायची आणि तेलामध्ये डाळ ही परतून घ्यायची. यामुळे काय होईल, आपल्या डाळ कांद्याला अगदी तेल मस्त सुटेल आणि भाजीमध्ये डाळ शिजायला कमीत कमी वेळ लागेल. तर ही त्यांची स्पेशल ट्रिक आहे जी मी तुम्हाला आज सांगितली आणि या ट्रिकने तुम्ही ही भाजी एकदा करून बघा. तर इथे आता आपण कमी आचेवर डाळ व्यवस्थित परतून घेऊ. तर इथे आपण दोन्ही जे या ज्या स्टेप्स आहेत ते आपण दोन्ही सोबत करतो आहेत, म्हणजे एका गॅसवर कांदासुद्धा मी चमच्याने मिक्स करते आहे, जेणेकरून कांदा एकसारखा व्यवस्थित सगळीकडनं परतला गेला पाहिजे, त्याला एकसारखा असा रंग आला पाहिजे, तेव्हा जे अगदी परफेक्ट टेक्स्चर यायला पाहिजे ना डाळ कांद्याचं ते येईल. आणि ते डाळ पण मध्ये मध्ये मी चमच्याने मिक्स करते आहे. डाळ पण व्यवस्थित परतून घ्यायची. तर आता इथे आपली डाळ ही व्यवस्थित परतून झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकाल कांदा पण आपला झालेला आहे, एकसारखा असा त्याला सोनेरी रंग आला आहे, पण त्याचं जे टेक्स्चर आहे त्याची जी परफेक्ट कन्सिस्टन्सी यायला पाहिजे डाळ कांद्यासाठी ती आता तयार झालेली आहे. इथे आपला कांदा झाला की त्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले घालूया. तर सगळ्यात आधी इथे मी लाल तिखट घालते 2 चमचे. तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्हाला किती तिखट घालायचं आहे किंवा तिखट करायचं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी बेडगी मिरची जी असते म्हणजे काश्मीरी लाल तिखट ते 2 चमचे वापरलेलं आहे. बेडगी मिरची पावडर तिखट नसतं, फक्त भाजीला रंग येण्यासाठी हे पावडर वापरलं जातं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची. हळद आणि मिरची पावडर परतून झाले की त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं घालणं अगदी ऑप्शनल आहे, घालत नाही बरेच जणं, पण मी इथे घातलेलं आहे कारण छान चव येते म्हणून. त्यानंतर आता हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे कमी ठेवायची, कमी फ्लेमवरच आपल्याला तिखट हळद व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कारण ते करपलं नाही पाहिजे. तर इथे आपले मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यानंतर यामध्ये मी घातलं फक्त अर्धा टोमॅटो. स्पेशल जी सावजी भाजी असते त्यामध्ये टोमॅटो राहत नाही, पण मला आवडतं आणि एक थोडी वेगळी टेस्ट येण्यासाठी मी टोमॅटो घातलेला आहे, पण तुम्हाला नसेल आवडत तर स्किप केला तरीही चालेल. फक्त त्यासाठीच मी इथे फक्त अर्धा टोमॅटो घातला आहे. तर टोमॅटो घातल्यावर व्यवस्थित परतून घ्यायचं.
टोमॅटो नरम झाला की त्यामध्ये आपण जी डाळ परतून ठेवलेली होती तेलामध्ये, आता ती डाळ घालूया. फोडणीमध्ये डाळ घातल्यावर व्यवस्थित डाळीला मिक्स करायचं फोडणीमध्ये आणि फोडणीमध्येच आपल्याला ही डाळ आधी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कमीत कमी 4 ते 5 मिनटं, जेणेकरून जी फोडणी आहे आणि आपण जे मसाले आहे ते व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स झाले पाहिजे. ही भाजी तयार करताना आपल्याला थोडा पेशन्स लागतो, कारण जितकं आपण पेशन्सफुली ही भाजी तयार करू तेवढीच ती परफेक्ट अशी भाजी तयार होते. जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि अगदी कमी वेळामध्ये जर भाजी आपल्याला ही तयार करायची आहे तर काय करायचं, या स्टेजला पूर्ण जी प्रोसेस आहे ती इथपर्यंत करायची आणि त्यानंतर कुकरला 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्यायची. पण आज आपण अगदी सावजी स्पेशल डाळ कांदा तयार करतो आहोत, तर अगदी पारंपरिक पद्धतीनेच आपण ही डाळ कांदा तयार करणार आहोत. त्यानंतर इथे डाळ मी व्यवस्थित परतून घेतली आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकाल भाजीला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे जी डाळ आहे ती व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतली आपण फोडणीमध्ये. आणि इथे जी डाळ आहे आपण व्यवस्थित परतून झाली की त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालताना भाजीमध्ये कधी पण गरम पाणीच वापरायचं. गरम पाणी घातल्यामुळे जे भाजीला व्यवस्थित तवंग येतो आणि काय होतं, भाजीचं जे टेम्परेचर असतं ते गरम आहे आणि आपण त्यामध्ये थंड पाणी घातलं तर भाजीचा एकतर रंग पण चेंज होतो, टेस्टमध्ये सुद्धा फरक पडतो. तर इथे मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं. पाणी घालून घालूनच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत डाळ व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत आपल्याला पाणी घालत राहायचं. अगदी खूप सारं पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही भाजी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पाणी घातलं त्यानंतर यामध्ये 1 चमचा फक्त गरम मसाला घातलेला आहे. गरम मसालासुद्धा आपण घरी तयार केलेला आहे आणि त्याचा जो व्हिडिओ आहे मी आधी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. गरम मसाला घातल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा भाजीमध्ये आणि एकदा मिक्स झालं की त्यानंतर यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना अर्धं झाकण ठेवायचं, म्हणजे पूर्ण झाकण झाकायचं नाही आणि तुम्हाला दिसत असेल त्या पद्धतीने. झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची. कमी फ्लेमवर भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला कमीत कमी 20 ते 25 मिनटं लागू शकतात. आता डाळ तुमची कशी आहे त्यावरसुद्धा थोडं 5-10 मिनटं मागे पुढे होतील, पण त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल की यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही. dal kanda तयार करताना आधी मीठ घालायचं नाही. जर तुम्ही आधी मीठ घातलं तर डाळ ती कधीच शिजणार नाही. सगळ्यात शेवटी मीठ घालायचं असेल dal kanda तयार करताना. आणि ते आता भाजी आपली शिजते आहे तोपर्यंत माझ्या मी पोळ्या पण टाकून घेतल्या आहे, भातही आपला झालेला आहे. तेवढ्या वेळामध्ये आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित तयार होते आहे. आता इथे आपण एकदा चेक करूया की डाळ आपली व्यवस्थित शिजल्या गेली की नाही. आणि इथे आता आपली डाळ आहे ती व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. डाळ शिजली की त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये मीठ घालायचं. तर इथे तुम्हाला दिसत असेल कलर अगदी मस्त आलेला आहे आणि मीठ घातल्यावर आणखी भाजीला रंग छान येतो.
तर इथे आता आपण सगळ्यात शेवटी मीठ घालूया चवीप्रमाणे. मीठ घातल्यावर मी परत थोडं पाणी घातलं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित भाजी एकदा शिजवून घ्यायची, कारण मीठ व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स झालं पाहिजे. 1 ते 2 मिनटं परत याला झाकून ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. तर इथे आता आपली चमचमीत झणझणीत मस्तपैकी डाळ कांदा हा तयार झाला आहे आणि तुम्ही बघू शकाल तेल अगदी परफेक्ट असं सुटलेलं आहे भाजीला, कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. कांदा अगदी व्यवस्थित दिसतो आहे डाळ कांद्यामध्ये आणि हीच कन्सिस्टन्सी, हेच टेक्स्चर डाळ कांद्याचं असलं पाहिजे. तर इथे आता आपला डाळ कांदा तयार झाला आहे. गॅस बंद करायचा, सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालूया. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत डाळ कांदा तयार केलेला आहे. आता आपण प्लेटिंग करूया. तर अशा प्रकारे आज आपण नागपूर प्रसिद्ध सावजी स्पेशल डाळ कांदा कसा तयार करायचा ते पाहिलं. छोट्या छोट्या टिप्ससह आज आपण ही भाजी तयार केलेली आहे. एक दोन मी ट्रिक्ससुद्धा सांगितल्या, त्या ट्रिक्स वापरून जर तुम्ही ही भाजी तयार करून पाहिली तर अगदी परफेक्ट तशीच भाजी तयार होईल. आणि तुम्ही बघू शकाल अगदी मस्त भाजीला वरती तेल सुटलं आहे आणि सावजी भाजीची एक ही स्पेशालिटी असते की भाजीला वरती तेल सुटलंच पाहिजे, तेव्हाच ती स्पेशल ती भाजी तयार होते. तर 31 डिसेंबरच्या निमित्ताने आपली सावजी व्हेज थाळी ही तयार झालेली आहे. I hope की तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.